श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळीचे दिवस आज चौदा ऑक्टोबर आणि सतरा तारखेला वसुबारस आणि अठरा तारखेला धनत्रयोदशी आहे. म्हणजे तसं म्हटलं तर दोनच दिवस दिवाळीला बाकी आहे. सगळ्यांनी गाय वासरूची मूर्ती घ्या. माझ्याकडून मागवायची असेल मागवा, अगदी पाडव्यापर्यंत येईल. आणि ज्यांना लोकलमध्ये मिळत असेल त्यांनीही नक्की घ्या, कारण वसुबारसेच्या दिवशी आपल्याला गाय वासराच्या म्हणजे बछड्यासहित गायीची पूजा करायची आहे. आता गाय वासरू आणल्यानंतर तुम्हाला वसुबारसेच्या दिवशी एक उपाय करायचा आहे, जो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वसुबारस हा सणाचे संपूर्ण महत्त्व किंवा पूजा कशी करावी याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनेलला दिलेला आहे, तर कृपया जाऊन तो बघावा ही नम्र विनंती करते. वसुबारसेच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस गाय वासराची पूजा करावी. पूजा मांडणी तुम्ही सकाळपासून पण करू शकता, दिवाबत्ती तुम्ही दोन्ही वेळेस सुद्धा पूजा करू शकता, कारण अखंड दिवस ती पूजा आपल्या घरात राहिली तर आपले मन जास्त प्रसन्न होईल आणि आपल्याला अगदी छान वाटेल. म्हणून सकाळी उठल्यानंतर वसुबारसची तुम्ही पूजा मांडा आणि दिवे पण त्याच्या भोवती तुम्हाला लावायचे आहेत. आणि संध्याकाळी पण दाराभोवती पणती, रांगोळी, सकाळ संध्याकाळ रांगोळी आणि त्यानंतर आकाशकंदील सुद्धा वसुबारसेला संध्याकाळी आपल्याला नक्की लावायचा आहे. आता या दिवशीचे महत्त्व बघूया, या दिवशी काय उपाय करायचा आहे ते बघूया. वसुबारस हा या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा बघा एखाद्या आईचे आणि मुलाचे पटत नाही, मुलाचे मुलीचे, अशा वेळेस गाय वासराची पूजा केल्याने आई आणि मुला मुलींचे चांगले पटते, म्हणजे एक चांगला बॉन्ड, एक चांगले नाते निर्माण होते. म्हणून गाय वासराची पूजा अगदी दररोज जरी तुम्ही केलीत मूर्तिरूपी तर नक्कीच चांगले आहे. खरं तर गाय वासरू तुम्हाला जर कुठं या दिवशी अ, गोठ्यामध्ये असेल ना तर तिथेच जाऊन पूजा करा. आता गाय वासराची तिथे जाऊन पूजा कशी करायची, तर गाईच्या सर्वप्रथम गाईला व्यवस्थित धरायला सांगायचं त्यांच्या मालकांना, कारण त्या प्राण्याला आपल्यामुळं कोणताही त्रास नको. ते भीतात, नवीन माणसे बघून ते भीतात आणि मग ते शिंग आपल्याला दाखवतात. म्हणून त्या मालकांना व्यवस्थित धरायला सांगा. दोन्ही पायावर, उजव्या पुढच्या दोन्ही पायांवर पाणी घाला, हळदी कुंकू वाहा, कपाळाला तिच्या हळदी कुंकू वाहा. जर ती त्या गोष्टीसाठी कम्फर्टेबल असेल तर करा, अन्यथा लांबून लांबून हळदी कुंकू, लांबून पाणी, लांबून त्या मालकांना हार घालायला सांगा. आणि त्यानंतर भिजवलेली हरभरा डाळ, पुन्हा एकदा सांगते, भिजवलेली हरभरा डाळ आणि गूळ याचा नैवेद्य दाखवा. पुरणपोळी करत असाल तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. बाकी कोणत्याही वस्तू, कुठं तिखट कुठं तेलकट हे गाईला खायला घालायचे नाही, कारण त्याचा परिणाम गायींच्या आतड्यांवर होतो. आता गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. म्हणजे गाय आणि माय याचा फरकच, देशी गाय आणि ती पण कोणती तर देशी गाय, कारण आईनंतर बाळाला कोणते दूध चालते जन्मलेल्या किंवा नंतर, तर ते गाईचे असते. गाईच्या दुधामध्ये, गाईच्या शेणामध्ये, गाईच्या प्रत्येक गोमूत्रामध्ये, अगदी सगळ्या गोष्टींमध्ये आयुर्वेदानं महत्त्व सांगितलेलं आहे. वसुबारसेच्या दिवशी जर तुम्ही थोडेसे गोमूत्र प्राशन कराल तर तुम्हाला वर्षभर कोणते आजार होत नाहीत. आता काही लोकांना ह्याची किळस वाटते, पण नका वाटून घेऊ, कारण हे महत्त्वाचे आहे. गोमूत्र, ताजं गोमूत्र अगदी औषध समजून नाक दाबून तुम्ही मुलांना आणि तुम्ही मुलांना म्हणजे एक वर्षाच्या पुढच्या, त्याच्या आतल्या बाळांना नाही, एक चमचा गोमूत्र अगदी तुम्हाला सांगते, जी जे गोधर्म अत्यंत जास्त मानतात, जे गाईला देव मानतात, ती लोक या दिवशी देशी गाईचं शेण सुद्धा थोडंसं प्राशन करतात. ऐकून तुम्हाला कसं तरी वाटेल, पण आमच्या लोकांमध्ये सुद्धा हे करतात, कारण ह्याचं खूप विशेष महत्त्व आहे. गोमूत्र आणि गाईचं शेण हे खूप जास्त प्रभावी आहे. जर आपण हे म्हणजे तुम्हाला नसेल पटत नका करू, दुसरे उपाय सांगते. आता हा एक झाला. दुसरं म्हणजे या दिवशी गाईचं शेण घरी आणून त्याच्या गौऱ्या तुम्हाला करायच्या आहेत, छोट्या छोट्या भाकरी, आणि त्या वाळवून तुम्हाला त्या घरामध्ये नंतर प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर गोमूत्र तुम्ही विकत आणा, घरातलं असेल ते घ्या आणि संपूर्ण घरामध्ये शिंपडा. घराची शुद्धी दिवाळीसाठी साफसफाई तर झाली, पण घर शुद्धी होण्यासाठी आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे. त्यानंतर बघा, गाईच्या पायाखालची माती, या दिवशी गाईच्या पायाखालची माती घरी आणा आणि ती एका पुडीत बांधा किंवा वाटीत ठेवा आणि त्याची पूजा करा आणि ती सगळ्यांच्या कपाळाला तुम्ही लावा. आता एवढीशी जरी मिळाली ना तरी चालेल, किंवा तुम्ही थोडीशी तिथली आजूबाजूच्या परिसरातली माती घ्या, ती गाईच्या पायाखाली ठेवा आणि ती तुम्ही आणा. त्यानंतर गाईच्या पाठीवरून हात फिरवायला मिळाला तर उत्तम आहे, आणि गाईच्या कानामध्ये किंवा वासरू तर हात लावून देतं, वासराच्या पाठीवरून हात फिरवा पाच वेळा आणि गाईच्या वासराच्या कानामध्ये तुमची इच्छा बोला. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य घाला.
केंद्रामध्ये मिळतं. आता ज्यांच्याकडे नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं किंचित दूध, थोडंसं गोमूत्र, थोडं दही, तूप आणि नाही एवढ्याच गोष्टी या गाईपासून बनलेल्या या सगळ्या गोष्टी आंघोळीच्या पाण्यात घाला आणि या पाण्याने आंघोळ करा. तर हे अगदी छोटेसे छान असे या दिवशीचे महत्त्व होते जे तुम्हाला मी आत्ता सांगितले. गाय वासराची मूर्ती हवी असेल तर आजच ऑर्डर करा, तुम्हाला ती मी नक्की वेळेत तुम्हाला लवकरात लवकर पाठवून देईन. कुंचन ज्यांना ऑर्डर करायचे आहेत नऊशे नव्याण्णव, पंधराशे आणि बावीसशे लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्हाला दिवाळीत तुम्हाला पूजा करायला पाडव्यापर्यंत मिळेल किंवा नंतर मार्गशीर्ष येत आहे. गणपती मूर्ती, लक्ष्मी मूर्ती, कर्जमुक्ती ब्रेसलेट, आपण आता नवीन पाच पाच क्रिस्टल एकत्र असे कर्जमुक्ती ब्रेसलेट काढलेले आहे आणि धनयोग ब्रेसलेट, हे दोन्ही ब्रेसलेट तुम्ही आजच्या दिवशी ऑर्डर केले तर दोन हजारला दोन तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला जे काही हवं, तुपाच्या वाती हव्या आहेत, तुम्हाला कापूर हवा आहे, उदबत्त्या हव्या आहेत, हळदी कुंकू, कोल्हापूरचे कुंकू, कोल्हापूरची हळद हवी आहे तर तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपला, नंबर देत आहे त्याच्यावर कृपया फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. ज्यांच्या ऑर्डर आलेल्या नाहीत त्यांनी हाय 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 करू नका, ऑर्डर पेंडिंग एवढा एकच मेसेज सोडा. दिवाळी आहे समजून घ्या, नाही आली ऑर्डर, आत्ता नाही आली, पाडव्यापर्यंत येईल, येईल तुमच्या घरी, त्याच्याबद्दल तुम्ही कोणतीही काळजी करू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला संध्याकाळी कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल, लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ येणार आहे, धनत्रयोदशीचा केला आहे तो कृपया बघा, वसुबारसचा बघा. तर चला, श्री स्वामी समर्थ.